सध्या आपण गादा या गाव गावात आहोत आणि काल रात्री इथे पिवळा पट्टेदार वाघा दिसला होता, ज्याचे पायाचे ठसे सुद्धा इथे आहे शेतांमध्ये आणि मागेच आमच्या पाठीमागे वन विभागाची टीम गेलेली आहे आणि आपणही आता बघू जाऊन तिथे लोकेशनवर की काय खरंच त्या वाघाचे जे फोटोज किंवा फुटेज किंवा पाहिलेल्या व्यक्तीने ते सत्य घटना आहे का हे आपण समोर जाऊन आधी एकदा चेक करू. मागील पंधरा दिवसापासून वरंबा आणि आज गादा या गावामध्ये पट्टेदार पिवळ्या वाघाने धुमाकूळ घातला आहे आणि आज आपण प्रवीण दिळवे यांच्या शेतीत उभो आहोत, जिथे की दोन दिवसाआधी आणि आज सकाळीही वाघ असल्याचे असे ठसे पावलाचे दिसून आले आहे. आपल्या सोबत काही गावकरी आहे, गावाचे सरपंच आहे, आपण जाणून घेऊ यांच्याकडनं की नक्की तो काय आहे प्रकार. सर, असं माहित पडलं आहे की यांच्या शेतीमध्ये जे आहे बकरी चारका यांनी बकरी चारताना इथं वाघाच्या पावलाचे ठसे दिसले.
मला काल माझे मित्र आणि आमदार साहेबाचे शिष्य रामेश्वर वाडिभस्मे यांनी काल मला फोनद्वारे कळवलं की मला कामठी ते गुमथळा मार्गावर पट्टेदार पिवळ्या पट्टेदार वाघ दिसला. तर ते पुष्टी करण्यासाठी आम्ही वनक्षेत्रातले अधिकारी बोलवले, त्यांनी ते पुष्टी केली. पण आज मी स- सायंकाळी मी काही बकरी जे चरावे असतात त्यांना सांगितलं की कसे तुम्ही थोडं सांभाळून चाला आणि काही दिसेल तुम्हाला तर तसे कळवा. तर त्या आम्हाला एका शेतात आणखी तसे त्यांना वाटले की तसे वाघाचे असू शकतात. आणि काही वन अधिकारी बोलवले, त्यांनी ते पूर्ण पुष्टी नाही केली की असू शकतात, पण जे काल रात्रीचे जे ठसे होते ते वाघाचे आहेत ते असे त्यांनी सांगितले.
आणि सोबतच आमच्यासोबत आणखी एक व्यक्ती आहे ज्यांनी प्रत्यक्षात गावातनं रस्ता क्रॉस करताना वाघ त्यांना दिसलेला आहे, तर त्यांच्याशी आपण बोलून घेऊ. सर, किती वाजताची नेमकी ही घटना आहे?
काल मी सायंकाळी अ, पावणे सहाच्या दरम्यान कामठीवरनं माझ्या घरी म्हणजे नेरीला मी या गावी जात असताना मला गुमथाड्याच्या गुमथाडा रोडवर कामठी गुमथाडा रोडवर गादा गाव आहे. त्या गाद्याच्या समोर एक नाला आहे. त्या नाल्याच्या अ, किनारी किनारी तो या पूर्व दिशेकडनं पश्चिम दिशेकडे दिशेकडे रोड क्रॉस करताना मला तो दिसला आणि त्यानंतर मी सर्व सर्वांना सूचना दिल्या. गावातील सरपंच आपले सचिन भाऊ डांगे यांना सूचना, त्यांनी आपल्या या उपाययोजना आणि गावकऱ्यांना सतर्क राहण्याचा त्यांनी इशारा दिला.
आणि सोबतच आपण पाहू शकता की वन विभागची रेस्क्यू टीम पण आहे, त्यांचे ऑफिसर पण आहे आणि इथे खरंच ते पाहणी करत आहे किंवा की वाघ आहे किंवा नाही. आपण यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. आपल्यासोबत वन विभागाचे जगपेले सर आहे. नेमकं काय प्रकार आहे सरांकडे जाणून घेऊया आपण.
आता आम्हाला काल सायंकाळी आम्हाला बातमी मिळाली या गावची गा गादा इथं की वाघ चे ठसे दिसत आहे म्हणून.
तर आम्ही तीन चार दिवसापासून वरंबा, अ, भुगाव इकडे आम्ही नेहमीप्रमाणे गस्ती करतच आहोत, रात्री दिवसा. त्याचप्रमाणे आम्ही ह्या गावातून बातमी मिळाल्यावर आम्ही अ, पुरी वन विभागाची टीम इथं आले आणि ते ठसे रात्रीच पाहणी केली. पण आता पाऊस आल्याने ते जागा ओली असल्याने ते ठसे पसरल्यासारखे झाले होते. पण त्यामुळे आम्ही नक्की नेमकं म्हणजे तो वाघच आहे असा म्हणणे म्हणजे अं, बरोबर नाही. जोपर्यंत आम्ही ते ठसे व्यवस्थित किंवा एखादी केळ होईल, ते ट्रॅप कॅमेरामध्ये येतील, तो दिसेल किंवा एखाद्याने प्रत्यक्ष पाहिलं असेल तेव्हा आपण म्हणू शकू की हा वाघ आहे. तोपर्यंत आता पण ह्या क्षेत्रात असू शकतो, कारण की अं, नाही असंही शक्य नाही आहे, पण असूही शकते. आणि दुसरी गोष्ट, याबाबत आम्ही गावकऱ्यांना सांगितलं आहे की भले असेल किंवा नसेल, पण आपण आपली खबरदारी स्वतः घ्या. आम्ही अं, म्हणजे अं, लोकांना सांगितले की तुम्ही एकटे मुलांना, अं, वृद्धांना अं, एकटे सोडू नका आणि अ, रात्री फिरताना एक दोन माणसासोबत घेऊन फिरा, एका ग्रुपने फिरा आणि हातात काठी घ्या, टार्च घ्या, आपल्या घरात अं, बल्ब लावा, उजेड करून ठेवा आणि रात्रीच्या वेळेस आपल्या जनावरे आहेत ते उघड्यावर बांधू नये, बंदिस्त गोठ्यात बांधा. अजून पुन्हा गावाच्या परिसरात किंवा आपल्या घराच्या परिसरात जे घाण कचरा असते ते जास्त पसरवून ठेवू नका, ज्यामुळे गावात कुत्रे जमा होतात आणि वन्य प्राण्याचा खाद म्हणून कुत्रे जास्त चवीने ते कुत्र्यांचा शिकार करतात, त्यामुळे ते गावात शिरतात. अशी घटना घडू नये आणि गावात शिरले म्हणजे कोणतीही दुसरी दुर्दैवाने हानी होऊ नये, याकरिता गावात आपला परिसर स्वच्छ ठेवा आणि रात्रीच्या वेळेस अ, घराच्या बाहेर किंवा शेतात एकट्याने झोपू नका आणि आपली खबरदारी स्वतः घ्या, एकट्याने फिरू नका आणि आपली म्हणजे एक दोन जण मिळून फिरत राहा. तसाही आम्ही गस्त करतच आहोत आणि आमची पेट्रोलिंग सुरू आहे.
वन विभागाने इथे गावकऱ्यांच्या सुरक्षेसाठी योग्य ते त्यांना सूचना दिलेली आहेत आणि हे पाहण्यासारखं आहे आणि लवकरच क्लिअर पण होईल. अं, मी प्रिया पाठक, G twenty six live.